आनंदाचं झाड जिल्हा परिषद प्राथमिक शाळा पारडीच्या वतीने आज वनभोजन या उपक्रमांतर्गत आपण या ठिकाणी आलेलो आहोत. अतिशय उत्साही वातावरणामध्ये आणि निसर्गाच्या सानिध्यामध्ये आपण वनभोजनाचा आनंद घेत आहोत. आणि हे आमचे चिमुकले, हे आमचे डॉक्टर बुन आहेत, अगदी आनंदी आहेत ते, शाळेपासून जरा मुक्ती चार भिंतीच्या. आणि हे सर्व मित्र आमचे आपापला मित्र, वृक्षमित्र, प्रत्येकानं एक झाड वाटून घेतलंय. बघा कशी टेकून बसले आहेत. काय नाव तुमचं?
श्रावणी.
श्रावणी. तुमचं?
पवन.
पवन. आणि हे आज या प्रत्येक झाडासोबत गप्पा मारणार आहेत आणि मी तुमच्याकडे येणार आहे. हां, तुम्ही झाडाशी काय बोललात, झाड तुम्हाला काय बोललंय ते विचारण्यासाठी मी येणार आहे. तुमचं काय नाव?
सिमरन.
सिमरन, ओके. हां, तुमचं काय नाव आहे?
वैष्णवी.
वैष्णवी. बरं, चला आता इकडं काय चालू आहे बघूया. या बाजूला सर, काय नाव तुमचं?
मी SL Kakade, जिल्हा परिषद प्राथमिक शाळा पारडी.
Okay okay. या बाजूला पण आहेत मुलं, स्वतःहून स्वयंपाकाची तयारी करत आहेत. आणि यासोबतच आजचा एक वेगळा उपक्रम होऊ घातलेला आहे, तो कोणता आहे आपण ऐकून घेऊया. हां सर.
नमस्कार, मी गणेश आकलोट, जिल्हा परिषद प्राथमिक शाळा पारडी, तालुका सेलू, जिल्हा परभणी. या पारडी शाळेकडून दरवर्षीप्रमाणे आज वनभोजन आणि क्षेत्रभेटीचा उपक्रम आम्ही या ठिकाणी पार पाडत आहोत. आणि हा उपक्रम पार पाडत असतेवेळी आमच्या शाळेचे मुख्याध्यापक DK Kulkarni sir, Rupnar sir, तसेच Kale sir, Kakade sir, Mane sir आणि मी स्वतः आमच्या सर्वांच्या मार्गदर्शनाखाली आज आमच्या विद्यार्थ्यांनी या शाळेपासून 2 ते 3 किलोमीटर अंतरावरती वसलेलं एक छोटंसं जंगल म्हणता येईल याला, आणि या निसर्गरम्य अशा वातावरणामध्ये आज आमच्या विद्यार्थ्यांनी भाकरी बनवणे हा उपक्रम सादर करणार आहेत. आणि या ठिकाणी विद्यार्थी स्वयंपाक करणार आहेत. स्वयंपाक करत असताना या विद्यार्थ्यांना त्याची पूर्वतयारी कशी करावी लागते, सर्व विद्यार्थ्यांनी पूर्वतयारी केलेली आहे. आणि यासाठी लागणारं साहित्य या साहित्यांची देखील त्यांनी अतिशय चांगल्या प्रकारे मांडणी केलेली आहे. आपण या ठिकाणी पाहू शकता, आमच्या ह्या मुलींनी फार पूर्वीपासून चुलीवर स्वयंपाक करणे किंवा त्याला आपण जेवण बनवणे म्हणत असतो. आमच्या विद्यार्थ्यांनी आज स्वतः अनुभव घेणार आहेत. आपण म्हणतो आधी हाताला चटके मग मिळते भाकर असे म्हणतो. आणि आपल्या आईला जेवण बनवण्यासाठी काय काय लागतं आणि त्याला काय कष्ट घ्यावं लागतं, आईला किती त्रास होते, हे सर्व विद्यार्थ्यांनी आज स्वतः मला किती त्रास होणार आहे याचा अनुभव आमच्या विद्यार्थ्यांनी घेणार आहेत. चला आपण या विद्यार्थ्यांना यासाठी काय काय नियोजन करावं लागलं याविषयी आपण काही प्रश्न विचारूया. तुझं नाव सांग बेटा.
अश्विनी.
अश्विनी. अश्विनी, कशाचं पीठ आहे बेटा हे पीठ?
ज्वारीचं.
ज्वारीचं पीठ. ज्वारीचं पीठापासून तू भाकर तयार करणार आहेस. बर, यासाठी तुम्हाला काय काय लागलं बेटा हे साहित्य भाकरी बनवण्यासाठी? मनीषा, काय काय साहित्य लागलंय तुला?
पीठ, पाणी, कोळपा आणि हे तवा, खुरपी.
पीठ, पाणी, हा, चूल, चूल चूल. बरं बरं बरं. चूल कशापासून पेटवली बेटा तू?
दगडाची मांडणी.
माती.
माचीस. बरं बरं बरं, ठीक आहे. आता आपण पुढच्या गटाला आपण या ठिकाणी काही प्रश्न विचारूया.
ठरवलं. बोला मग.
ह्या दुसऱ्या गटामध्ये नेहमी दिसणाऱ्या आमच्या मुली आहेत कल्याणी, खुशी, आणि अगदी आज दररोजच्या पेक्षा उत्साहामध्ये आहेत. त्यांचा चेहऱ्यावरचा आनंद आहे, गगनात मावळेना एवढा आनंद त्यांच्या चेहऱ्यावर दिसत आहे. आपण काही यांना प्रश्न विचारूया. या मुलीमध्ये आमचा एक मुलगा म्हणजे प्रयास देखील या ठिकाणी भाकरी करण्यामध्ये भाग घेत आहे. त्यांच्याही पेक्षा मला आज आनंद वाटत आहे, कारण मुलं देखील भाकरी करू शकतात हे आज आपल्याला प्रात्यक्षिक दाखवणार आहेत. या ठिकाणी आपण खुशीला काही प्रश्न विचारूया. खुशी, आपल्या घरामध्ये आपली आई भाकरी वगैरे बनवत असते. काही जणांना थंड पाण्यापासून भाकरी जमत नाहीत. तू कोणत्या पाण्यापासून तू भाकरी बनवत आहेस? खुशी, तू भाकरी बनवत आहेस, कोणत्या पाण्याने बनवत आहेस आता भाकरी?
आधी काय करताय तुम्हाला?
थंड पाणी. फार कठीण आहे, कारण माझी आई ज्यावेळेस भाकरी बनवायची त्यावेळेस मी पाहायचो मी लहानपणी, आणि सगळे भाकरी असं म्हणजे काही वेळा मोडून पडायचे, पण तुम्ही थंड पाण्याने करताय, खूप मोठी म्हणजे कमाल म्हणावं लागेल आणि तुम्हाला हस्तगत झालेली ही कला म्हणावं लागेल. आपण पुढच्या गटाला एक प्रश्न विचारूया.
गरम होते गरम.
बनवूया, बघूया. आज आमची रुपाली, पायल आणि आमचे तेजू या ठिकाणी दिसत आहेत. बाळांनो, तुम्ही या चुलीसाठी लागणारे हे जे साहित्य आहे, म्हणजे हे लाकडं वगैरे तुम्ही कुठून आणलात?
या शेतातच होते आजूबाजूला. बरं सर, ही रुपाली आहे. भले ती अभ्यासात कमी असेल पण स्वयंपाक उत्तम बनवते, बरोबर आहे की नाही रुपाली? रुपालीला भाकरी जमतात, भाजी जमते आणि तिचे आई बाबा उसाला गेलेले आहेत, पण ती उत्तम असा स्वयंपाक स्वतः बनवते.
स्वतः करते.
आता ते पायलला वगैरे भाकरी बनवायला शिकत आहे. ही प्रमुख आहे या गटाची.
या गटाचे प्रमुख.
तर छान वाटलं.
माने सर, तुम्ही आता फार छान सांगितलं तुम्ही रुपालीबद्दल, मला फार छान वाटलं, कारण ती स्वतः ती जेवण बनवत असते, पुरणपोळ्या देखील ती तयार करते. आपण मागच्या मुख्यमंत्री माझी शाळा सुंदर शाळेमध्ये आपण भाग घेतलो होतो, त्यावेळी रुपालीने पुरणपोळ्या बनवली होती.
हो
मला फार छान वाटलं मला.
हो,
आणि आता सर चुलीवर आपण कमीच बघतो चुलीवर बनवणे वगैरे. तुमचा अनुभव काय पूर्वीच्या काळातला आणि आता जे गॅसची पद्धत आलेली आहे?
अगदी अगदी. हे बघा, हे जे जळण आहे ना, हे अगदी मी लहान असताना मला डोक्यावर आणावं लागायचं. मी शाळा सुटल्यानंतर आम्हाला ते जमा करावं लागायचं आणि शनिवार रविवारचा आमचा तो उपक्रमच असायचा, कारण पूर्वी एवढी गॅसची सोय नव्हती आणि गरिबी होती. आता खूप कमी लोक, आता विशेषतः आपण तांड्यावर काम करतोय तर इथं बहुसंख्य लोकांना चुलीवरच स्वयंपाक करतात, पण गॅस इथंही पोहोचला आहे. आणि रुपालीचं सांगितलं पुरणपोळी करतात, तर रुपालीसोबत आपल्या या बाजूला अश्विनी बसलेली आहे, तिनं उत्तम अशी पुरणपोळी तयार केली. आणि आपल्याकडं पुरणपोळी तयार करणारी मुलगी म्हणजे सुगरण म्हणल्या जाते. जिला पुरणपोळी आली ती सुगरण झाली असं म्हणता येईल. तसं भाकर बनवणे सुद्धा एक वेगळी कला आहे आणि ही साधी गोष्ट नाहीये. आपले छोटे छोटे 5वी 6वीचे मुलं करतायत, ही आपल्यासाठी आनंदाची गोष्ट आहे.
अगदी बरोबर आहे सर. आपण पुढच्या गटाला काही प्रश्न विचारूया. आपण पुढच्या गटाकडे आलेलो आहोत. या गटामध्ये दिसत आहेत ईश्वरी, तसेच आमचे पायल या गटामध्ये बसलेले आहेत आणि त्यांना मार्गदर्शन करणारे आमच्या शाळेचे वरिष्ठ अध्यापक रुपनर सर आहेत आणि रुपनर सरांच्या मार्गदर्शनाखाली या विद्यार्थ्यांनी भाकरी बनवत आहेत.
मोठी मोठी काडी आहे.
आपण या ठिकाणी काही प्रश्न विचारूया आमच्या रुपनर सरांना. सर, पूर्वीच्या काळामध्ये चूल वगैरे असायची आपल्या घरामध्ये वगैरे, आज जवळपास कमी झालेले आहेत.
मोठी. हो हो.
तुम्हाला काय वाटतंय म्हणजे या विद्यार्थ्यांना मार्गदर्शन करते वेळी?
आता असं झालं बघा, आम्ही लहानपणी असताना
आमची सकाळच्या शिफ्टला शाळा असायची. त्यावेळेस आमची आई सकाळी सकाळी चुलीवर भाकरी करायची आणि मग थंडीच्या दिवसामध्ये आम्ही चुलीपाशी यायचो ना, असं बसायचो. आमची आई म्हणायची, शाळेला उशीर होईल, जा लवकर, तोंड धुई, हे कर. असं करत असताना मग आम्ही तिथून उठायचो, मग सगळं आवरायचो. आवरल्याच्या नंतर मग चुलीवरली भाकर ही आम्ही शाळेत घेऊन जायचो. चटणी भाकर, त्यावेळेस करडीचं तेल असायचं, घमघम वास यायचा. आणि चुलीवरली भाकर आज बी बघा तुम्ही, आज एवढ्या हॉटेलमध्ये चुलीवरल्या भाकरीला मागणी आहे.
मागणी आहे मग.
चुलीवरली भाकर असं डायरेक्ट तिथं लिहितात वरी बाहेर हेडिंगला की चुलीवरली भाकर, भाकरी मिळेल.
चुलीवरची भाकरी मिळेल.
असं चुलीवरल्या भाकरीचा आनंद फार आठवण आली आज, बालपणीची आठवण आली.
म्हणून या आमच्या शाळेची मुख्यमंत्री स्वतः ती आज भाकरी करत आहे.
इथं मुख्यमंत्री
आपण या ठिकाणी बघत आहोत. आणि आमच्या शाळेचे अध्यापक, उपक्रमशील शिक्षक माने सर यांनी त्यांच्याशी जरा चर्चा करणार आहेत.
अगदी
आता ह्या चर्चेमध्ये मी देखील सहभागी होणार आहे. मला आत्ताच माझ्या डोळ्यांना म्हणजे त्रास होतोय, कारण धूर जात आहे. या विद्यार्थिनींना काय होतंय हे आम्ही आता बघणार आहोत.
हे बघा सर, ही आहे अश्विनी, जिचा आपण मागे सत्कार केला होता की उत्कृष्ट अशी तिनं पुरणपोळी केली होती.
तिला आपण सुगरण म्हणतो.
आज ती भाकरी बनवत आहे. ह्या शाळेच्या मुख्यमंत्री आहेत. बघा, हे सुद्धा अतिशय गुणवंत लेकरू आहे, सगळ्या उपक्रमात ते सहभागी असतं. ही पूनम आहे. आणि हे आजचा जो उपक्रम आहे तो आपला वार्षिक उपक्रम आहे, पण यावेळेस आपण असं बघितलं की तुम्ही प्रस्तावनेमध्ये बोललात सर की जेव्हा हे तवाला हात लागल्यानंतर हात भाजतो आणि मग त्यावेळेस पोळी भाकरी खाणाऱ्यांना त्याचं काही वाटत नाही, पण करणाऱ्या त्या आईच्या हाताला कसे चटके बसतात, आई पाणी किती घेते पिठामध्ये, त्याला मळायचं किती वेळ, मग कोणत्या टायमाला जाळ घालते, कोणत्या टायमाला ती भाकरी उलटते, हा टायमिंग म्हणजे वेळेचं नियोजन असेल, पाणी किती प्रमाणात टाकायचं असेल, प्रमाण लक्षात येतं आणि किती प्रमाणात ही भाकरी भाजली पाहिजे याचं पूर्ण शिक्षण या माध्यमातून आपल्याला देता येत आहे. ही खऱ्या अर्थानं आपल्या उपक्रमशील शाळेची ओळख आहे की मुलांना अनुभवातून शिकता यावं आणि अनुभवातून शिकणं हे आनंदाचं असतं. आणि ह्या मैत्रीचं जी काही मुली आहेत यांचं जे कॉम्बिनेशन आहे हे फार महत्वाचं आहे. तर बघा, ती मुलगी तिला मदत करत आहे, ती भाकरी भाजत आहे. खरं तर ही एकीनच करायचं असतं, पण एक आनंद म्हणून त्या एकमेकीला मदत करत आहे.
आणि याच्यामध्ये सर डोळ्याने आपला हात याच्यामध्ये ताळमेळ असणं फार गरजेचं आहे.
हा, गरजेचं आहे, गरजेचं आहे.
आणि जर आपण डोळे जर चुकवलो, आपल्या हाताला चटका लागू शकते. आज विद्यार्थ्यांनी आपल्या या ठिकाणी अनुभव घेणार आहेत.
अगदी अगदी. शहरातल्या मुलांना ही संधी फार कमी प्रमाणात उपलब्ध होते सर, पण आमच्या मुलांना प्रत्यक्ष पावला पावलावर हे आव्हान असतं आणि ह्या आव्हानातून ही मुलं शिकत असतात. ह्या सुद्धा दोन मुली इकडून बसलेल्या आहेत आपल्या बाजूला. आणि हे जे काही आनंद आहे हा निसर्गाचा आनंद ही आयुष्यभर ही त्यांची शिदोरी असणार आहे की आमचे अकलोड सर असतील, काळे सर असतील, माने सर असतील, हे सगळे आमच्या सोबत होते. आम्ही अशा पद्धतीचा अनुभव घेतला. हा एक त्यांच्या जीवनातला अनमोल ठेवा असणार आहे.
अगदी बरोबर आहे सर. आपल्या शाळेतील विज्ञान शिक्षक काळे सर यांना आम्ही काही प्रश्न विचारणार आहोत. काळे सर, आज आपण चुलीवरची भाकरी तयार करणे उपक्रम घेत आहोत. ते घेत असताना सर, लाकडं पेटवल्यानंतर त्याच्यामधून धूर बाहेर पडत आहे आणि धूर डोळ्यामध्ये जात आहे आणि माझ्या डोळ्यामध्ये तर अगदी असं म्हणजे बाहेर पाणीच येत आहे आणि डोळे देखील दुखत आहेत. सर, तुम्ही विज्ञान शिक्षक असल्यामुळे थोडं माहिती सांगा या विद्यार्थ्यांना आम्हाला.
ज्वारीची भाकर जर म्हटलं तर आपण सगळे आवडीनच खातो. घरी जर केली एखाद्या वेळेस आपल्या घरच्यांनी किंवा आईनी वगैरे तर आवडीनं खातो. भाकर म्हटलं की बाहेर बी जर काय एखाद्या धाब्यावर हॉटेलवर जर लिहिलेलं असेल की इथे ज्वारीची भाकर मिळेल, चुलीवरची मिळेल, तर आपण आवडीनं खातो, त्याच हॉटेलवर जातो जेवायला. ज्वारीची भाकर आरोग्यासाठी अतिशय चांगली सर, परंतु ज्वारीची भाकर करताना ती जी चुलीवर जर करत असेल तर सर्वात महत्त्वाचा मुद्दा येतो इथे पर्यावरणाचं संरक्षण करताना की चूल पेटवण्यासाठी जे लाकूड लागतंय त्यामुळं निसर्गाची हानी होते, म्हणजे झाडे कमी होत आहेत, वनस्पती कमी होतात, त्यामुळं आपल्याला जे पावसाचं प्रमाण आहे ते अतिशय कमी झालंय. त्यामुळं चुलीचं प्रमाण कमी होऊन आता सरकार म्हणजे नवीन नवीन सुविधा, महिलांना सुद्धा डोळ्यातून धूर येऊ नये आणि चूल म्हणजे सर त्याच्यापासून धूर जो निघतो त्या धुरापासून काही श्वसनाचे आजार सुद्धा होऊ शकतात. त्यामुळे आता गॅसवर करण्यासाठी सगळ्यांचीच ओढ आहे की गॅसवरच स्वयंपाक करावा, त्यामुळे चुलीचं जवळपास बंदच झालेलं आहे.
बरोबर, अगदी बरोबर आहे. म्हणून शासनानं आज गॅसवर सबसिडी देणे वगैरे यासाठीचे शासनाचे उपक्रम सुरू आहेत.
गॅसवर सबसिडी देणे.
मुली या ठिकाणी चुलीवर भाकरी बनवत असताना त्यांच्या शेजारी आमचे मुलं देखील काही काम करत आहेत. आपण या ठिकाणी बघूया, भाजीसाठी लागणारं साहित्य, पदार्थ हे सर्व विद्यार्थ्यासमोर आहे. आपण विचारूया, नाव काय बेटा तुझं?
संस्कार.
संस्कार. काय कापत आहेस तू?
कांदा.
कांदा कापत आहेस. बर, कांदा कापताना डोळ्यातनं पाणी येते ना?
हो.
अरे तुला पण भरपूर पाणी आलं की रे. आईला मदत करतोस का कधी?
हो.
हा, काय काय करतोस सांग.
हो. कांदा, आलू मी सगळं कापतो.
तू कापतोस? अरे वा वा, छान छान. अगदी चांगल्या प्रकारे या ठिकाणी आमच्या संस्कारनं कांदा या ठिकाणी कापलेला आहे. तसेच आमचा शाळेतला एक वार्ताहार महेश देखील या ठिकाणी अतिशय उत्तम पद्धतीने कांदा कापत आहे. महेश, तू मदत करतोस की नाही आईला?
आज? बरं बरं, म्हणजे तू पहिल्यांदा या ठिकाणी कांदा चिरण्याचा किंवा कापण्याचा तू अनुभव घेत आहेस, बरोबर? या ठिकाणी महेशनं टोमॅटो देखील कापलेला आहे. या ठिकाणी बटाटे देखील आहेत, त्यांना आपण आलू असे म्हणतो आपण. पुढे बघूया आपण आमचा शाळेचा एक टॉपर विद्यार्थी, शिष्यवृत्तीमध्ये राज्यामध्ये नंबर मिळवलेला सचिन. सचिन, तू काय मदत करतायस बरं आपल्या शाळेसाठी?
मी लसूण काढतो.
लसूण म्हणजे तू सोलत आहेस?
हो.
या ठिकाणी लसणाच्या आपण पाकळ्या बघू शकतो. आमच्या सचिननं या ठिकाणी चांगल्या प्रकारे तो लसणाच्या पाकळ्या तयार करून ठेवलेला आहे आणि त्याला मदतीला देखील आमची भोळे असणारे भोळे कंपनी देखील या ठिकाणी उपलब्ध आहे. या भोळे विद्यार्थ्यांना शाळेची आवड निर्माण झालेली आहे आणि आज त्यांच्या चेहऱ्यावरचा उत्साह, त्यांचा आनंद गगनात मावेना एवढा आनंद आम्हाला बघायला मिळत आहे. या ठिकाणी या गटाचे प्रमुख आमचे मार्गदर्शक शिक्षक या ठिकाणी आलेले आहोत. त्यांच्यासोबत असलेले आमचे वरिष्ठ अध्यापक श्री रुपनर सर देखील आहेत. या दोघांच्या मदतीने आणि मार्गदर्शनाने भाजी बनवण्याचा या ठिकाणी आपला उपक्रम होत आहे. चला आमच्या शाळेचे अध्यापक श्री संजय काकडे सरांना आपण काही प्रश्न विचारूया. सर, आज या उपक्रमामध्ये कोणती भाजी बनवत आहोत आपण?
आजच्या या वनभोजन या उपक्रमामध्ये आम्ही वांग्याची भाजी काळ्या मसाल्यातली काळ्या वाटणाची वांग्याची भाजी बनवत आहोत आणि आम्हाला याच परिसरातल्या शेतकऱ्याकडून हे ताजे ताजे अगदी सेंद्रिय खतावरले वांगे आम्हाला मिळालेले आहेत. त्यांच्याकडून त्यांचं देखील स्वागत करायला पाहिजे. आणि हिवाळा म्हटलं की अगदी झणझणीत काळ्या मसाल्याची भाजी आपल्याला आणि भाकरी सर्वांनाच अगदी तोंडाला पाणी सुटेल अशा पद्धतीची भाजी आम्ही बनवणार आहोत. आणि यासाठी सर्व विद्यार्थी, सर्व शाळेतील मुलं मुली, आमचे सर्व शिक्षक सहकार्य करत आहेत.
सर, या भाजीसाठी नेमकं काय काय लागतंय?
या वांग्याच्या भाजीसाठी आम्ही काळा मसाला, खडा मसाला, त्याचबरोबर कांदे, वांगी, तसेच लसूण.
तर आपण हे सर्व पाहत असताना सर्व विद्यार्थ्यांना काही प्रश्न विचारणं वगैरे आपण शेवटी येत आहोत. आमच्या शाळेचे मुख्याध्यापक श्री DK Kulkarni sir यांना आपण काही प्रश्न विचारूया. सर, तुमची तळमळ जी आहे, मला तुमची तळमळ फार आवडलेली आहे आणि तुमचं मार्गदर्शन विद्यार्थ्यांसोबत आम्हालाही असतंय. आणि याचं नियोजन तुम्ही कसं केलं सर? म्हणजे तुमच्या डोक्यामध्ये कशी कल्पना होती?
आमची जी शाळा आहे, आपली शाळा जिल्हा परिषद प्राथमिक शाळा पारडी ही उपक्रमशील शाळा आहे.
शाळेमध्ये नियमित दररोजचे विविध उपक्रम, स्पर्धा, सांस्कृतिक कार्यक्रम साजरे केले जातात. त्याच अंतर्गत मुलांच्या कौशल्य विकासाला वाव मिळावा, मुलामधले जे उपजत क्षमता आहेत त्या विकसित व्हाव्यात या उद्देशानं आम्ही स्थळ भेट आणि आता आमच्या मराठवाड्यामध्ये जी परंपरा आहे येळ आमुष्याला शेतामध्ये जाऊन जेवण करणे, शेतात जाणे, स्वयंपाक करणे, जेवण करणे याची एक परंपराची सांगड म्हणून आम्ही या सर्व विद्यार्थ्याची, माझ्या शिक्षक मित्राची हितगुज साधून आम्ही एक स्थळ निश्चित केलं.
जेवण करणे.
आणि पारडी हे तळ्याच्या कडेला डोंगरामध्ये आणि निसर्गरम्य असं खेडगाव आहे, विविध प्रकारच्या 3-4 तंड्यामध्ये विभागलेलं. म्हणून आम्ही असे तळ्याच्या कडेला डोंगरामध्ये आम्ही हे निवडलेलं निसर्गरम्य असं झाडी निवडलेली आहे. आणि याच्यामध्येच आम्ही मुलांना 2 दिवस आधी पूर्वसूचना दिली की आपल्याला स्थळ भेट करायची आहे, स्वयंपाक बनवायचा आहे. या बाबीतून मग मुलांना सगळ्यांनी मिळून थोडं थोडं पीठ गोळा केलं. मग आम्ही आमच्या स्वखर्चातून भाजीचा सामान आणलं, मसाला आणला, मुलांना खाण्यासाठी सुंदर अशी बालुशाही आणली गरम गरम करून. या सर्व गोष्टी करून मुलामध्ये जे उपजत गुण आहेत स्वयंपाक करण्याचे, शेतीविषयीचे, झाडाविषयीचे, यांना माहिती देणं, निसर्गाचे ज्ञान देणं, याच्यातून आरोग्य, धनसंपदा, निसर्ग या सर्व बाबीचं त्यांना मार्गदर्शन करण्याच्या निमित्तानं आम्ही दरवर्षी हा उपक्रम राबवत असतो.
सांगा की.
आज आणि संपत आहे आणि याच्यानंतर बनवल्यानंतर आपण दुसरा भाग घेणार आहोत आणि त्यावेळेस पाहूया, भेटूया.